परकीय सत्ता, जुलमी राजवटीतून रयतेची सुटका करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले. पुढे करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांनी बलाढ्य शक्तीशी झुंज दिली. त्यानंतर समाजातील अनिष्ट प्रथा, जातीपातीला बाजूला सारून बहुजन समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणून समतेचा विचार राजर्षी शाहू महाराजांनी दिला. आज समाजात पुन्हा अस्थिरतेचे वातावरण तयार होत आहे. जाती जातीत द्वेष पसरविला जात आहे. जातीय दंगली होऊ लागल्या आहेत. समाज भयभीत होत आहे. अशा वेळी समाजाला शिवशाहूंच्या विचारांची गरज आहे. त्यामुळे समाजहितासाठी छत्रपती घराणे पुढे आले असून शाहू छत्रपती महाराज लोकसभेला उभे राहिले आहेत, असे प्रतिपादन युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांनी केले. kolhapur लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारार्थ युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांचा करवीर तालुक्यातील परिते जिल्हा परिषदेतील पीरवाडी, वाशी, नंदवाळ, शेळकेवाडी, कांडगाव, जैताळ, देवाळे, हळदी गावातील दौऱ्याप्रसंगी ग्रामस्थांशी संवाद साधताना बोलत होत्या. यावेळी तेजस्विनी राहुल पाटील म्हणाल्या, छत्रपती घराण्याचे कार्य सर्वव्यापी आहे. राजर्षी शाहू राजांनी केलेल्या कार्यातून उताराई होण्याची एक संधी या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आली आहे. सर्वांनी गट तट विसरून हात चिन्हावर बटन दाबून शाहू महाराजांना मोठे मताधिक्य देऊया आणि दिल्लीला पाठवूया. News Marathi 24 kolhapur.